रामकृष्ण हरी. एकदा अर्जुन तीर्थयात्रा करण्याचा निश्चय करतो. तो फिरत फिरत सेतुबंध रामेश्वरास येतो. तेथे त्याची भेट रामभक्त हनुमानाशी होते. अर्जुन त्याला गर्वाने विचारतो, रामचंद्रांचा धनुर्विद्येत कसा प्रभाव होता? तेव्हा हनुमान आपल्या प्रभूंचे भक्तिमय वर्णन करतात. यावर अर्जुनाचे काही समाधान झाले नाही. त्याला स्वसामर्थ्यावर खूपच गर्व होता. तसा त्याच गर्वाने तो हनुमानाला सांगतो, मी स्वर्गापर्यंत बाणाचा सेतू करून इंद्रदेवाचा ऐरावत म्हणजेच हत्ती आणला होता. तसे रामाला रावणाच्या लंकेत जाण्यासाठी सेतू करता आला नाही का? यावरून तूच ठरव, धनुर्विद्येत कोण श्रेष्ठ आहे, तुझे रामप्रभू की मी? हे सर्व ऐकून हनुमानाला हसू आवरेना. तसे हनुमान त्याला म्हणाले, तुला तर धनुर्विद्येचा खूपच गर्व आहे. अरे अर्जुना, बाणाचा सेतू करणे प्रभू रामांना अशक्य नव्हते, परंतु प्रभूंची वानरसेना एवढी बलाढ्य होती की त्यात माझ्याच वजनाने तो तुटला असता. मग अठरा हजार वानर सैनिक त्यावरून जाणं कसं शक्य होतं? तो बाणाचा सेतू टिकला नसता, म्हणून प्रभू रामांनी दगडाचा सेतू बांधला. त्यावर अर्जुन म्हणाला, आता मी बाणांचा सेतू बांधतो, तू त्याच्यावरून जा. जर तू तो मोडलास तर मी तुझे म्हणणे खरे मानेन. तेव्हा हनुमान प्रतिज्ञापूर्वक म्हणतो, जर माझ्याकडून तुझा बांधलेला सेतू मोडला नाही तर तुला मी युद्धात संरक्षण देईन. त्यावर अर्जुन म्हणाला, ठीक आहे, पण जर तुझ्याकडून मी बांधलेला सेतू तुटला तर मी अग्नीमध्ये प्रवेश करून माझा प्रा प्राण त्याग करेन. तसं अर्जुनाने पाण्यावर आपल्या बाणाने सेतू केला. हनुमानाने प्रभू रामांचे नाव घेत जय श्रीराम म्हणत सेतूवर उडी मारली. तसा तो सेतू मोडला. अर्जुनाने पाहिले हनुमानाने आपला बाण सेतू मोडून टाकला. त्यावर दिलेल्या शब्दानुसार अर्जुनाने आपल्या बाणाने अग्नी करून त्या अग्नीत प्रवेश करण्यास निघाला. तेवढ्यात भगवान श्रीकृष्ण तेथे आले. त्यांनी पाहिले अर्जुन अग्नीत प्रवेश घेत आहे. तेवढ्यात श्रीकृष्णांनी ब्राह्मणाचे रूप घेतले. तेथे पोचले. तसा घडले घडलेला प्रकार त्यांना समजला. त्यावर श्रीकृष्ण म्हणाले, माझा विश्वास नाही तुमच्यावर, कारण तुम्हा दोघांशिवाय येथे कोणीही नाही. मी कसं खरं मानू यावर? ते म्हणाले, मी खरे मानेन, पण केव्हा? जेव्हा अर्जुन पुन्हा बाणाने सेतू बांधेन, पुन्हा हनुमान त्यावर उडी मारून पुन्हा तो तोडेन, तरच हे खरे असेन. तसे दोघेही या गोष्टीला तयार झाले. तसं पुन्हा अर्जुनाने बाणाने सेतू बनवला. हनुमानाने त्यावर उडी मारली. तेवढ्यात श्रीकृष्णांनी आपली लीला केली, कारण पार्थ अर्जुन जर इतक्यात मरण पावला तर रणसंग्राम कसा होणार, हे भगवंताची लीला होती. तसं श्रीकृष्णांनी आपल्या सुदर्शन चक्राला आदेश दिला, जा सेतू सांभाळण्याचे कार्य कर. तर सुदर्शन चक्राने भगवंताचा आदेश पाळला. ते बाणाच्या सेतूखाली जाऊन सेतूला आधार दिला. तसं हनुमानाने आपली सर्व शक्ती एकवटली, पटकन सेतूवर उडी मारली. तसं सेतू तुटला नाही.
त्याला काही कळले नाही. तो कसलाच हलला नाही. उलट हनुमान उसळून दूर जाऊन पडला. हे पाहून अर्जुनाला आनंद झाला. मात्र हनुमानाला आश्चर्य वाटले. त्याला त्या ब्राह्मणावर संशय येऊ लागला. तो मनातून म्हणू लागला, हा ब्राह्मण कुणीतरी देवपुरुष आहे. तसं हनुमानाने ब्राह्मणाला हात जोडले. म्हणाला, आपण कोण आहात? आपले सत्यस्वरूप प्रगट करावे. तसं ब्राह्मण रूपात असलेल्या श्रीकृष्णांनी हनुमानाला प्रभू रामचंद्राच्या अवतारात दर्शन दिले. तसे हनुमानाला आपल्या प्रभू रामांना पाहून अत्यानंद झाला. तसे हात जोडून त्याने जय श्रीराम म्हणत हात जोडले. पुन्हा प्रभू श्रीकृष्णाच्या रूपात आले. तसं दोघेही नतमस्तक झाले. तसे त्यांनी हनुमानाला कार्य सोपवले. ते म्हणजे अर्जुनाने सांगितल्याप्रमाणे हनुमान आपणास धर्मयुद्धात श्री शं शिवशंकराच्या अवतारात ध्वजावर हनुमान रूपात विराजमान होऊन अर्जुन सैन्याचे रक्षण करायचे आहे. तसं हनुमानाने श्रीकृष्णांना नमस्कार घातला. म्हणून महाभारतातील युद्धात पांडवांच्या रथावरील ध्वजावर प्रत्यक्ष पवनपुत्र हनुमान स्थित असून पांडव सैन्याचे रक्षण केले आहे. ध्वजस्तंभावर वानरू तो मूर्तिमंत शंकरू, सारथी शांडगधरू अर्जुनेसी. वरील कथेचा उल्लेख हा ज्ञानेश्वरीमधील अध्याय पहिला, ओवी क्रमांक एकशे एक्केचाळीस. जय श्रीराम. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. आजची माहिती व कथा आपणास कशी वाटली नक्की कळवा. अशाच नवनवीन कथा व माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. काय आहे पुढील कथा ती उद्याच्या भागात पाहू. तोपर्यंत धन्यवाद.